संपूर्ण देशाला हादरवणारी घटना एका गावात घडली. एक छोटंसं शांत गाव. या गावातील एक घर ज्याचा दरवाजा दिवस रात्र बंद असायचा, ज्यात तीन तरुण काहीतरी संशयास्पद काम करताना दिसायचे. शेजाऱ्यांशी बोलत नसायचे, कधीच रूमच्या बाहेर पडत नसायचे. ते नेमकं काय करत होते याची कोणालाच कल्पना नव्हती. घराबाहेर पडले की बनेलवर फिरायचे. गावातल्या लोकांना संशय येत होता, त्या रूममध्ये नेमकं काय सुरू आहे. पण जेव्हा पोलिसांनी अचानक रात्री त्यांच्या घरात छापा टाकला, तेव्हा जे दृश्य समोर आलं ते पाहून संपूर्ण देश हादरला. संपूर्ण देशात हाय अलर्ट लावण्यात आला. त्या रूममध्ये ज्या वस्तू सापडल्या, जे कागदपत्र सापडली, जे पुरावे सापडले, ते इतके भयंकर होते की जे पाहून मंत्री, आमदार, खासदार यांना देखील घाम फुटला. रूममध्ये चालणारा जो गुपित कारभार पाहून पोलीसही थक्क झाले. मग त्या बंद दरवाजाच्या आड नेमकं काय चाललं होतं? वरवर सर्वसाधारण दिसणारे हे तीन तरुण नेमकं त्या रूममध्ये, त्या घरात काय करत होते की जे पाहून आमदार, खासदार, मंत्र्याला देखील घाम फुटला आहे. संपूर्ण देशात हाय अलर्ट लागू करण्यात आलेला आहे. काय घडली होती घटना, चला सविस्तर पाहूयात. एक शांत गाव, एका निवांत गावामध्ये एक भयानक घटना घडली जी कोणाच्याही कल्पनेपलीकडची आहे. गावातल्या एका घरात काहीतरी संशयास्पद घडत असल्याचा लोकांना संशय येत होता, पण नक्की तिथं काय चाललंय याची कल्पना नव्हती. पोलीस जेव्हा अचानक रात्री तिथं पोहोचले, त्यांनी तो बंद दरवाजा तोडून आत प्रवेश केला. तेव्हा जे दृश्य समोर आलं ते पाहून मंत्र्यांना देखील घाम फुटला. सगळ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. आता संपूर्ण देशाला धोका निर्माण झालाय. मग काय घडलं होतं? ही गोष्ट आहे एका छोट्याशा गावातील. रात्री उशिराची वेळ, सगळीकडे शांतता असायची. गावाच्या मध्यभागी असलेल्या एका घरात दिवस रात्र दरवाजा बंद असायचा. तसं पाहिलं तर हे गाव संपूर्ण शेतीवर अवलंबून असायचं. त्यामुळे सगळे शेतकरी कुटुंब सकाळी लवकर उठायचे, आपला नाश्ता चहा घेऊन त्या ठिकाणी शेतात कामाला जायचे. पण हे त्या गावातलं असं एकमेव घर होतं की त्याच्यातनं ना कुणी बाहेर जाताना दिसायचं ना कुणी येताना दिसायचं. अचानक रात्री एखाद्या वेळेस तीन तरुण याच्यातून बाहेर दिसायचे, जे फक्त बन्यांवर असायचे. मग याच्यात आत नेमकं कोण राहत होतं हे बाहेर कळत नव्हतं. शेजाऱ्यांनी पाहिलं की तिथे तीन तरुण राहायला आले. ते बाहेर क्वचितच पडायचे आणि जरी पडले तर कोणाशीच बोलत नसायचे. जेव्हा कधी ते घराबाहेर पडायचे तेव्हा त्यांचा पोशाख म्हणजे पांढरा कलरचा बन्यान आणि हाफ पॅन्ट असायचे. त्यांची वागणूक सगळ्यांना विचित्र वाटत होती. ते बाहेर जात नाही, कोणाशी बोलत नाही, मग दिवस रात्र त्या घरामध्ये दरवाजा बंद करून ते नेमकं काय करत आहे? बाहेरून तर काही दिसत नव्हतं. मग हे रात आतमध्ये काही गुप्त काम करत आहेत का? काही अ, कायद्याच्या विरोधात जाऊन काही गोष्टी करत आहेत का? काहीतरी मोठं चाललंय का? हे कोणते दहशतवादी आहेत का? असा सगळ्याला संशय येत होता. पण जेव्हा हे प्रकरण दोन महिन्यानंतर उघडकीस येणार होतं तेव्हा संपूर्ण देशाला हादरा बसणार होता. कारण की हे इतकं भयानक काम करत होते की सगळ्या आमदार खासदारांना देखील घाम फुटणार होता. शेजाऱ्यांना संशय येत होता. त्यांचा दिवसेंदिवस संशय वाढत चालला होता. पण मग नेमकं हे लोक आले कुठून, नेमकं हे काय करत होते, याची महत्वाची माहिती आपल्याला जर जाणून घ्यायची असेल तर आपल्याला दोन महिने पाठीमागे जावं लागेल. कारण की गाव खूप शांत, पण हे लोक तिथं कुठून आले? तर घडली दोन महिन्यापूर्वी एक अशी घटना घडली होती की ज्याचं कनेक्शन या घटनेसोबत जुळणार आहे. तीन तरुण होते. आता हे तीनही तरुण त्या गावातले नव्हते. त्यामध्ये एक त्या गावातील पाटलांचा मुलगा होता. एक मुलगा असा होता की तो पुण्याला शिक्षणासाठी गेला होता. पुण्याला तो इंजिनिअरिंग त्या ठिकाणी करत होता. इंजिनिअरिंग करत असताना त्याचे तिथे दोन वेगळ्या मित्रांबरोबर माहिती झाली, ओळख झाली. ते मित्र हे आपल्या महाराष्ट्रातले नसून हे बाहेरचे होते. मग त्यामुळे त्याची त्यांच्याशी अगदी ओळख झाली होती. तो मुलगा घरी ज्यावेळेस यायचा तेव्हा तो आपल्या दोन्ही मित्रांना घरी घेऊन यायचा. मग एकदा झालं असं की त्यांचे सगळे पेपर झालेले होते. दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, ते सगळे पेपर झालेले. त्यानंतर तोही नेहमीप्रमाणे आपल्याला त्यांच्या त्यांच्या घरी घेऊन आला. त्या गावात ते राहिले, त्या पाटलांच्या घरी त्या ठिकाणी राहिलेले होते. पण आता इथून पुढे एका वेगळ्या घटनेला सुरुवात होणार होती. कोणाला कल्पना होती. हे मुलं आता गावात कायमच फिरत असल्यामुळे लोकांच्या ओळखीचे झाले होते. आता ते एक त्यांनी काय केलं, ते म्हणले की आपण काय करूयात, आपण एखादा बिझनेस करूयात, असं त्यांनी त्या पाटलाच्या मुलाला सांगितलं होतं. आणि मग आपण ऑनलाईन बिझनेस करूयात असं त्यांचं काहीतरी चालू होतं. पण त्या पाटलाच्या मुलाला माहिती नव्हतं की हे नेमकं असं काय करणार आहे. आता तो शिकण्यासाठी पुण्यात गेलेला. तिथे त्यांची मैत्री झाली. मैत्री भरपूर जुनी होती. एकाचं नाव लक्ष्मण कुमार आणि एकाचं आयदान राम असे बाहेरचे लोक होते. हे दोघंही त्याच्यासोबत गावात आले. सुरुवातीला पाटलाच्या घरी राहिले, पण काही दिवसांनी त्यांनी गावात एक वेगळं घर भाड्याने घेतलं आणि त्या घरात ते राहायला लागले. सुरुवातीला ते दोघंच राहायचे, पण नंतर पाटलाचा मुलगाही त्यांच्यामध्ये मिक्स झाला होता. मग आता त्यांनी घर गावात का भाड्याने घेतलं हा सगळ्यांना प्रश्न पडला होता. सुरुवातीला सर्व काही सामान्य होतं. तिथे त्यांनी गॅस आणला, थोडीफार भांडी आणली. ते आसपासच्या दुकानातून मॅगी आणून खायचे, कधी कधी अंडे वगैरे अशा पद्धतीचे अ, त्या ठिकाणी ते पदार्थ घेऊन खात राहायचे. लोकांना येता जाता त्या ठिकाणी ते बोलत राहायचे. पण लोकांना माहिती नव्हतं की हे त्या रूममध्ये नेमकं काय करत आहे, त्या घरात काय करत आहे. आणि ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये हाय अलर्ट लागू होणार होता आणि संपूर्ण आमदार खासदार यांना देखील घाम फुटणार होता. असं काम ते सुरुवात करणार होते. आता काय झालं, ते दोघं राहायचे, त्यात तो पाटलाचा मुलगाही त्यांच्यात येऊन राहायला लागला. आता सकाळी हे जे होते लोक कधीच लवकर उठायचे नाही आणि रात्री उशिरापर्यंत जागत राहायचे. त्यांचा दिवस हा फक्त खोलीत जायचा. दरवाजा नेहमी बंद असायचा. बाहेरून ये जा करणारा एखादा व्यक्ती असेल तर तो कानोसा घ्यायचा जर प्रयत्न केला तर त्याला काही समजत नव्हतं. पण हे नेमकं नक्की तिथं काय करत असतील, घरात कोणतं गुपित दडलंय असा अंदाज आता लोकांना गावातल्या येत नव्हता. मग आता पण साधारणपणे ही घटना जेव्हा उघडकीस आली तेव्हा कोणालाच कल्पना नव्हती की असं काहीतरी चालू असेल म्हणून. कारण की हे जेव्हा हे तीन मित्र जेव्हा रूममधून बाहेर यायचे तर त्यावेळेस ते बन्यान आणि हाफ पॅन्टवर असायचे. लोकांना विचित्र वाटायचे, कारण की शेतकरी अ, त्या ठिकाणी त्या गावात असल्यामुळे तिथे जो पारंपरिक पोशाख आहे तो वेळोवेळी घातला जायचा. पण हे लोक बनेन आणि हाफ पॅन्टवरच फिरायचे, तर लोकांना प्रचंड संशय येत असायचा. मग आता तिथला जो शेजारी होता, जो शेजारी त्या घराच्या शेजारी राहत होता, त्याला त्या बऱ्यापैकी गोष्टींचा अंदाज असायचा. एक दिवशी गावातल्या पाटलांनी त्या शेजाऱ्याला बोलून घेतलं आणि त्याला विचारलं, ही पोरं नेमकं तिथं काय करतात? तर त्यावेळेस तो शेजारी देखील म्हणाला होता की पाटील, हे काय करतात, हे दिवसभर रात्रभर जागतात आणि दिवसा झोपा काढतात, त्यामुळे हे दिवसा बाहेर निघत नाही, असं तो म्हणाला होता. पण त्याला काय माहिती होतं की रात्री नेमकं काय करतात. हे सकाळ हो, दुपार हो, संध्याकाळ हो, हे तिघही मित्र खोलीतच व्यस्त असायचे. आता हे बऱ्याच वेळा त्यांच्या हातात मोबाईल असायचा, एखादा लॅपटॉप असायचा किंवा ते फोनवर सतत कॉल देखील करायचे. सोशल मीडियावर देखील ते कायम ऍक्टिव्ह राहायचे. मग नेमकं काय करत होते ते की ज्यामुळे संपूर्ण देशात हादरा बसणार होता, याची कोणाला कल्पना येत नव्हती. पोलिसांना आता सूचना द्यावी का काय असं त्या शेजाऱ्याला वाटत होतं, पण त्यात पाटलाचा पोरगा असल्यामुळे त्यांना काय करावं हे समजत नव्हतं. पण म्हणतात ना, अखेर हे सगळ्या पापाचा घडा एकदा जर भरला तर तो त्या ठिकाणी वर यायला वेळ लागत नाही आणि ते तसंच घडलं. शेजाऱ्याला एक दिवशी काय झालं, शेजारी त्याच्या घरात बसलेला होता, तो घरात बसलेला होता आणि यांचा नेहमीचा दिनक्रम सुरू होता. पण अचानक झालं काय की शेजाऱ्याच्या मुलाचा जो बॉल आहे तर तो या घराच्या गच्चीवर गेला. मग त्यामुळे हा शेजारी बाहेरून एक शिडी घेऊन तो गच्चीवर गेला. गच्चीवर गेल्यानंतर तिथून त्या गच्चीमध्ये म्हणजे वरती स्लॅबमधून ओपन असं हे ठेवलेलं होतं एक खिडकीसारखं, जेणेकरून प्रकाश आणि हवा येण्यासाठी. तर त्याने तिथून जेव्हा बघितलं तर तिथून त्याला एक असं दृश्य दिसलं की ज्या जे अत्यंत भयानक होतं, ज्याची कल्पना कोणालाच नव्हती. आणि त्यामुळे त्याने पोलिसांना संपर्क करण्याचा निर्णय घेतला. अखेर शेजाऱ्याने पोलिसांना याबद्दल माहिती देण्याचा निर्णय घेतला आणि पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी जेव्हा यांचं दार तोडलं तर दार तोडल्यानंतर त्यांना अशा काय वस्तू दिसल्या, असा काय प्रकार तिथे सुरू होता की ज्यामुळे संपूर्ण देशात हाय अलर्ट लागू केला. आमदार खासदारांना देखील घाम फुटला या घटनेमुळे. काय सर्वांना भीती का निर्माण झाली आहे? शेजाऱ्याने काय केलं, तिथे ते सगळं बघितलं. सगळं बघितल्यानंतर पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलिसांच्या पोलिसांनी एक टीम तयार केली, कारण की प्रकरण फारसं गंभीर होतं. लोकांना वरवरून वाटत होतं हे काहीतरी करत असतील, पण प्रकरण खूप गंभीर होतं. त्यामुळे या प्रकरणाची दखल घेतली गेली. त्यांनी त्या घराच्या आजूबाजूला गुप्तपणे निरीक्षण सुरुवात केली. आता पोलिसांनी देखील सुरुवातीला डायरेक्ट ॲक्शन घेतली नाही, त्यांनी गुप्तपणे निरीक्षण करायला सुरुवात केली. रात्रीच्या वेळी पोलिसांनी घराच्या बाहेर कॅमेरे बसवले. त्यांना कळलं की हे तिघं जे आहेत हे मोबाईलवर लॅपटॉपवर काहीतरी काम करत आहे आणि हे काम काहीतरी खूप प्रचंड आहे, ज्यामुळे संपूर्ण देशाला धोका निर्माण होतो. हे फोनवर कोणाशी तरी बोलत राहतात, सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात, तर हे त्यांना समजलं होतं. मग हे नेमकं काय बेकायदेशीर धंदा करताय, सायबर फसवणूक करतायत का काय करतात हे त्यांना समजत नव्हतं. मग काय झालं, एके दिवशी काय आलं, पोलीस हळूहळू परिस्थिती समजून घेत होती. त्यांना कळलं होतं की हे लोक फक्त मोबाईलवर लॅपटॉपवर काम करत नाही, तर यांच्याकडे काय आता मोठं रॅकेट आहे. याचाच भाग म्हणून रात्री अचानक हे तीन मित्री मित्र अधिक वे अधिक व्यस्त होतात. म्हणजे रात्रीच्या टायमाला फार व्यस्त असतात. त्यांच्यासमोर laptop, mobile, router, bank card, passbook, chequebook असे विखुरलेले होते. पोलीस आता निश्चित झाले होते की ही सायबर फसवणुकीची टोळी आहे. त्यांच्या डोक्यात विचार आला होता. आतापर्यंत त्यांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून हे चित्र भेटले होते. आता कारवाई करण्याची गरज होती. लोकांना आकर्षित तयार करण्यासाठी त्यांनी ऑनलाईन गेम सुरू केला होता आणि त्याच्यातून लोकांना फसवलं जात होतं. पोलीस आता धाडसी पाऊल उचलणार होते. त्यांना त्या रात्री छापा टाकायचा निर्णय पोलिसांनी घेतला होता. ते अचानक त्या घराच्या दाराजवळ पोहोचले.
जोराजोरात दरवाजा ठोठावला. आतून कोणी प्रतिसाद दिला नव्हता. मग पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला आणि आतलं दृश्य पाहून पोलीस थक्क झाले. समोर ते तिघही बन्यान घालून बसले होते. त्या खोलीत सगळीकडे फसवणुकीची कागदपत्रे, रजिस्टर्स, इलेक्ट्रॉनिक उपकरणं विखुरलेली होती. पोलिसांनी पाच mobile, network router, bank card, passbook, chequebook जप्त केले. त्यांनी एक रजिस्टर उघडलं आणि जे पाहिलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्या रजिस्टरमध्ये प्रत्येक फसवणुकीची नोंद, प्रत्येक नोट आणि प्रत्येक क्रॅक लिहून ठेवला होता. त्या रजिस्टरवरून पोलिसांना समजलं की ऑनलाईन गेमच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाची फसवणूक याच खोलीमधून झाली आहे. लोकांकडून लाखो रुपये या लोकांनी लुबाडले होते. पोलिसांनी तिन्ही आरोपींची नावं नोंदवली. त्यांची नावं जी होती ती त्या ठिकाणी गुपित ठेवण्यात आली, पण वय तेवीस ते चोवीस वर्ष होतं. चौकशीत त्यांनी कबुली दिली की सोशल मीडियावर ते लोकांना आमिष दाखवून फसवायचे. सुरुवातीला थोडा नफा दाखवायचे, नंतर मोठ्या पैशात त्यांना फसवलं जायचं. त्यांनी हे भाड्याचं घर सायबर फसवणुकीचं मुख्यालय बनवलं होतं. लोकांनी ऑनलाईन गेम्स खेळायला लावल्यावर त्यांच्या खात्यातून लाखो रुपये गायब केले जात होते. प्रत्येक बळीची माहिती त्या रजिस्टरमधून लिहून ठेवली जात होती, ज्यामुळे त्यांना कोणाकडून किती पैसे मिळाले याचा हिशोब ठेवता येत होता. पोलिसांनी प्रत्येक कागदपत्र, प्रत्येक राऊटर, प्रत्येक फोन तपासला. हा थरारक तपास पाहून शेजाऱ्यांनी आणि पोलिसांनी त्या ठिकाणी महत्वाचं काम याच्यामध्ये बजावलं होतं. लोकांना आकर्षित करून बँक खात्यातून पैसे काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू होतं. शेवटी पोलिसांनी सगळे पुरावे गोळा केले, तिन्ही आरोपींना तुरुंगात टाकले. या घटनेतून एकच मोठा धडा मिळतो, सावधान राहा. अशा सापळ्यामध्ये तुम्ही अडकू शकता. जेव्हा तुम्हाला बँकेचे केवायसी अपडेट करा, गेम खेळा, पैसे जिंका, मोठी लॉटरी लागली, मोठी ऑफर चालू आहे, आयफोन स्वस्त मिळत आहे, तर अशा प्रकारचे फोन येतात तेव्हा तातडीनं सावध व्हा. लक्षात ठेवा, हे गेम्स, या ऑफर, या चुकीच्या भूलथापा तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. या बंद खोलीतलं रहस्य, बनियान घालणाऱ्या तीन मित्रांचा सायबर क्राईमचा सेटअप आणि त्यांच्या फसवणुकीचं थरारक सत्य लोकांसमोर आलं. आता लोकांनी सतर्क राहावं हाच कथानकाचा अंतिम संदेश आहे. तुम्हाला सायबर क्राईमबद्दल काही प्रश्न आहेत का? तुमच्यासोबत असा काही फसवणुकीचा प्रकार घडला आहे का? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.